Advik, मी आणि परिदिदी गेलो होतो दुकानाला. मला एक व्हायरल रेसिपी बनवायची ना, त्याच्यासाठी सामान आणण्यासाठी गेलो होतो. तर मी ना एक ब्रेडचं पाकिट घेऊन आले होते. इंस्टाग्रामला, यूट्यूबला तुम्ही एक viral केक बघितलाच असेल, शुगर वगैरे टाकून बनवतात. तर तोच मी viral केक बनवण्यासाठी नाही ते ब्रेडचं पॅकेट आणलं होतं. तर इथे ना मी ब्रेडचे जे कोपरे आहेत ना ते सगळे कट करून घेतले आणि मधला जो भाग आहे ना तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आता या केकचं ना क्रस्टम केक असं काहीतरी नाव आहे, मला नाव काय माहिती नाही पण रेसिपी माहिती आहे. तर म्हटलं चला बाबा तुमच्यासोबत शेअर करूया. मी पण पहिल्यांदाच ट्राय करत होते, कसा होतो कसा नाही ते पण बघूया म्हटलं. तर बाउलमध्ये ना एक अंड फोडून घेतलं आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं, दोन्ही असं सगळं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण या दुधाचा ना येल्लो कलर झाला होता. मग ते साईडला ठेवून दिलं आणि म्हटलं चला आपण शुगरचा पाक करूया, कारण मेन म्हणजे ना या केकसाठी साखरेचा पाक महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे साखरेचा पाक करून घेतला. याच्यामध्ये ना पाच सात चमचे साखर टाकली होती मी आणि त्याचा पूर्णपणे पाक झाल्यानंतर ना त्या पातेल्यामध्ये टाकून घेतला. आणि मला वाटलं या मोठ्या पातेल्यामध्ये थोडासा मोठा केक होईल, फुगेल वगैरे, पण तसं काय झालं नाही, पण ठीक आहे म्हटलं. तर दूध आणि अंडा आपण ज्या बाउलमध्ये टाकलं होतं ना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि ब्रेड बारीक केलेलं ते पण टाकून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं दूध वगैरे लागलं तर वरतून टाकू शकता, नाहीतर अंदाजे दूध टाकलं तरी पण चालतं. तर केकचं बॅटर रेडी झालं होतं आणि Advikची नाही ते गडबड चालली होती किचनवर बसण्यासाठी, पण मी काय त्याला बसवलं नाही. मग मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ना प्लेट पालती ठेवली आणि ज्या पातेल्यामध्ये आपण साखरेचा पाक टाकला होता ना त्याच्यामध्ये केकचं बॅटर टाकून ना ते चाळीस मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवलं. आणि आमचा Advik ना गॅलरीत झोपून गाडी खेळत होता बघा. मग चाळीस मिनिटानंतर ना मस्त आपला केक रेडी झाला होता. मग म्हटलं चला बाबा आपण ना प्लेटीत काढून घेऊ. पण ही प्रोसेस ना खूप डेंजर असते, म्हणजे भीती वाटते केक परफेक्टली निघतो का नाही, कसा होतो, तुटतो का काय, पण परफेक्टली असा निघला होता आणि सेम जेली सारखा झाला होता, म्हणजे असा नॉर्मल केक सारखा नव्हता, जेली सारखा झाला होता. आमच्या घरात ना काही जणांना आवडला, काही जणांना नाही आवडला, पण ठीक आहे, पहिल्यांदाच ट्राय केलं होतं viral recipe म्हणून, पण त्या मानाने छान झाला होता. तर चला बाय.